नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती गेवराई जात आहे पांढरा, आवक आलेली 321 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7760 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 680 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा, आवक आलेली 95 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे लाल, आवक आलेली 101 क्विंटलची. किमान दर आहे 7050 रुपये, कमाल दर आहे 7321 371 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7210 रुपये. बाजार समिती मंगळवेढा जात आहे लाल, आवक आलेली 85 क्विंटलची. किमान दर आहे 5500 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6510 रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल, आवक आलेली 40 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7465 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.